नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू. हे मुलांना खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत आणि आपल्याला देखील कॅल्शियम देणारे लाडू आहेत. तुम्ही पाहू शकता इथे माझे लाडू किती छान व मऊ झालेले आहेत. चला तर याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे साधारण एक ग्लास भरून आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला एका मोठ्या कढईमध्ये ठेवून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. या शेंगदाण्याला डोळे उठूसपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम थोडा कमी ठेवायचा. थोडे भाजून झाल्यानंतर थोडे मोठे करायचा. असं गॅसचा फ्लेम बारीक मोठा करून आपल्याला शेंगदाणे छान असे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे माझे शेंगदाणे आता खमंग भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. सर्वत्र व्यवस्थित शेंगदाणे हे भाजलेले आहेत. शेंगदाणे सर्वत्र भाजल्याने काय होते, शेंगदाणे कुरकुरीत छान असे तयार होतात. आता हे भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. इथे मी निम्मेच शेंगदाणे आता पहिल्यांदा घेत आहे. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. हीच तर सोपी पद्धत आहे. काही जण काय करतात की शेंगदाण्याची पूड अगोदर करून घेतात, त्यानंतर गूळ बारीक करून त्यामध्ये मिक्स करून घेतात. आता मी हे दोन्ही एकत्र बारीक करणार आहे. याच्यामुळे काय होते, वेळ देखील वाचतो आणि एकाच वेळी दोन्ही मिश्रण एकजीव देखील होतात. तुम्ही पाहू शकता इथे गूळ आणि शेंगदाणे दोन्हीही छान असे बारीक झालेले आहे. ही जी पूड आहे ती थोडीशी भरड अशी ठेवायची, अगदी बारीक नाही करायचं. ज्यावेळेस आपण लाडू खातो ना त्यावेळेस एक प्रकारचा करम कुरम असं म्हणतात ना आपल्याकडे, तसं त्याला स्ट्रक्चर येतो. आता मी उरलेले शेंगदाणे देखील इथे बारीक करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हे देखील मी भरड असंच ठेवलेलं आहे. आता दोन्ही मिश्रण व्यवस्थितरित्या आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णरित्या हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी शेंगदाण्याची पूड इथे तयार झालेली आहे. एकदम घट्टपणा देखील इथे आताच याला आलेला आहे. सुकं सुकं अजिबात इथं वाटत नाही आहे. आता यामध्ये काय करायचं मैत्रिणींनो, मी एक चमचा वेलचीची पूड देखील आता घातलेली आहे. साधारण एक चमचा होईल इतकं घातलेलं आहे. वेलची पूड घातल्याने शेंगदाण्याच्या लाडूला चव आणखीनच वाढते. त्यानंतर एक चमचा तूप देखील इथे घालत आहे. त्यामुळे हा लाडू सर्व बाजूनेच पौष्टिक असा लाडू होतो. आता यामध्ये थोडीशी जायफळची पूड देखील मी घातली आहे. हे सुद्धा एक सिक्रेट आहे. शेंगदाण्याच्या लाडूमध्ये जायफळची पूड घातली असता शेंगदाण्याचे लाडू एकदम लाजवाब असे होतात. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आता हे मिश्रण हाताने या प्रकारे चोळून घ्यायचं आहे.
एकदम मऊ असं इथे माझं मिश्रण तयार झालेलं आहे. आतासुद्धा तुम्ही पाहू शकता की इथे लाडूचे गोळे आपोआपच तयार होत आहेत. मिश्रण एकदम छान असं तयार झालेलं आहे. आता हे सारण घेऊन आपल्याला हवे तसे लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. खूप छान असे लाडू इथे तयार होत आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये दिसत आहेत. आता माझे ते लाडू तयार देखील झालेले आहेत. खूप छान अ टेस्टी असे लाडू तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू.